प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 26 डिसेंबरच्या भागामध्ये इकडे आता कोमलला सगळेजण सावरत असतात. कोमलची अवस्था खूप बिकट झालेली असते. कोमलला खूप वाईट वाटत असतं आणि काय चाललंय काय नाही तिला काही कळत नसतं. पूर्णपणे बेशुद्ध असलेल्या कोमलला शुद्धीवरती मुक्ता आणते आणि आता मुक्ता सांगते, ए बाळा उठ ना, खरंच मला माफ कर, खरंच माफ कर, तुझ्या या आनंदाच्या क्षणामध्ये मी हे असं काही केलं, पण आज जर का मी हे केलं नसतं ना तर आयुष्यभरासाठी तुझं आयुष्य बर्बाद झालं असतं, त्या अभिषेकने तुझं आयुष्य बर्बाद केलं असतं. असं म्हटल्यावरती कोमल रडायला लागते. सगळ्यांनाच पश्चाताप झालेला असतो सायलीवरती अविश्वास दाखवल्याचा. आणि आता कोमल सांगते, वहिनी मला माफ कर, खरंच मला माफ कर, तू आम्हाला सगळ्यांना डोळे उघडण्याचा प्रयत्न केला होतास, पण आम्ही कुणीही डोळे उघडले नाही ना तुझ्यावरती विश्वास ठेवला. तू परोपरीने सांगण्याचा प्रयत्न करत होतास, पण काय सांगू, पण आम्ही तुझ्यावरती कुणीच विश्वास ठेवला नाही. तोपर्यंत तिकडे आता इंद्रा आणि स्वाती दोघी जणी येतात आणि मुक्ता खरंच तू आमचे डोळे उघडण्याचा किती प्रयत्न केलास, पण आम्ही त्या अभिषेकच्या गोष्टींमध्ये असे काही अडकलो होतो ना की तुझ्यावरती अविश्वास दाखवला, खरंच तू मला माफ कर. इकडे आता सागर विचार करत असतो, खरंच मुक्ता तुम्ही किती ग्रेट आहात, दुसऱ्यांसाठी करण्याची तुमची वृत्ती, अन्यायाविरुद्ध लढण्याची तुमची वृत्ती, खरंच मला तुमचं खूप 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 कौतुक वाटतं मुक्ता, तुम्ही या सगळ्यामध्ये खरंच खूप ग्रेट आहात आणि आपल्या फॅमिलीसाठी तुम्ही किती काही करताय ना, मला तुमचा अभिमान आहे. मुक्ताला मात्र या सगळ्यामधून आपण कोमलला वाचवलं या गोष्टीचा खूप आनंद झालेला असतो आणि काहीही झालं तरी आता फक्त एकच तिची हे असते की सावनीला या सगळ्यामध्ये आता धडा शिकवायचा आणि ती मनातल्या मनात विचार करते की या सगळ्याचा जो कोणी मास्टर माइंड आहे ना त्याला, सावनीलाच म्हणजे मी असा काही धडा शिकवणार आहे की सावनी लक्षात ठेवेल. इकडे सावनी हे सगळं पाहत असते आणि ती विचार करत असते, बरं झालं, बरं झालं या सगळ्यामध्ये माझं नाव कुठेही समोर आलं नाही, माझं नाव समोर न आल्यामुळे गोष्टी आता बऱ्या झाल्यात. जर का अभिषेकने किंवा आता कोमलने हे जर का अभिषेकने आणि अनुजाने दोघांपैकी एकाने तरी जर का हे नाव घेतलं असतं तर माझं काही खरं नव्हतं, थोडक्यात वाचले असते, वाचलेले आहे. अभिषेकच्या सोबत जर का आत्ता माझीसुद्धा रवानगी जेलमध्ये झाली असती तर मात्र माझं काही खरं नव्हतं. असं म्हणत इकडे आता स्वतःवरती चिडत ती विचार करते, जर हे लग्न झालं असतं तर बरं झालं असतं. तितक्यात तिथे मुक्ता येते. सावनी मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती सावनी म्हणते, काय? यावरती मुक्ता सांगायला लागते, मला का असं वाटते की या सगळ्यामध्ये तुमचासुद्धा हात होता? अभिषेकला आणि कोमलच्या लग्नामध्ये तुम्हीसुद्धा हिरिरीने सहभागी होतात. यावरती आता इकडे सावनी म्हणायला लागते, मुक्ता तू माझ्यावरती नको तो संशय घेत आहेस, असं काय करतेस? मी या सगळ्यामध्ये का बरं हे सगळं करेन? तुला कळत नाहीये का माझा काय संबंध अभिषेकची? आणि अभिषेक आणि कोमल या दोघांचं लग्न झालं काय नाही झालं काय मला काही फरक पडत नाहीये, कळतंय का? तू या सगळ्यामध्ये आता जो काही विचार करतेस ना ते चुकीचं आहे. मुक्ता सांगते, हो माझा विचार चुकीचा आहे का? असं म्हटल्यावरती सावनी सांगते, हो मी जे सांगण्याचा प्रयत्न करते ना ते ऐक मुक्ता, खरंच माझा याच्यामध्ये काही हात नाहीये, तू माझ्यावरती फुकटचा संशय घेत आहेस. असं म्हणत इकडे आता ती मुक्ताला घोळात घ्यायचा प्रयत्न करते. तिला असं वाटतं की मुक्ताला माहितीच नाहीये, मुक्ताला माहीतच नाहीये की या सगळ्यामध्ये सगळ्याची मास्टरमाइंड सावनी आहे. त्यामुळे ती ठोकपणे मुक्ताला आता तुझा संशय हा खोटा आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत असते. पण तोपर्यंत इकडे आता मुक्ता निघून जाते आणि सावनी विचार करते, हे काय नवीन, हिला का आता माझ्यावरती संशय आलेला आहे? काय गरज आहे हिला माझ्यावरती संशय यायची? नाही नाही, किती काही झालं ना तरी ही मुक्ता काही सुधारायची नाहीये. असं म्हणत असताना इकडे आता कोमल रडत असते. तिला आता इंद्रा समजवत असते, हे बघ कोमल, इतक्या मोठ्या संकटातून तू बाहेर आलेस ना, रडू नकोस बरं. आणि इकडे सागर सुद्धा समजवत असतो, हे बघा आपल्यावरचं संकट टळलेलं आहे, आपण आता या सगळ्यामध्ये खंबीरपणे एकमेकांच्या साथीने उभं राहायचं आहे. खंबीरपणे काहीही झालं तरीसुद्धा एकमेकांची साथ काही सोडायची नाही. असं म्हणत आता इकडे अर्जुन इकडे आता सागर सगळ्यांना समजवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि स्वाती सांगत असते, किती वेळा किती वेळा मुक्ता आपल्याला येऊन सांगत होती, किती वेळा आपल्यासाठी तिने इतका हे केलं आणि तरीसुद्धा आपण कुणीच तिचं ऐकलं नाही. यावरती इंद्रा म्हणते, हो ग हो, आपण मुक्ताचं न ऐकल्याचीच हीच आपल्याला शिक्षा भोगावी लागतीये असं मला वाटतंय. मुक्ताचं त्याच वेळेला ऐकलं असतं तर गोष्टी इथपर्यंत गेल्याच नसत्या आणि कोमलला इतका त्रास झालाच नसता. कोमल रडत असते तोपर्यंत सागर सगळ्यांना शांत करण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर कोमल रडता रडता तिकडून उठते. उठल्यावरती कोमल आपल्या रूममध्ये जाते आणि रूम लॉक करते. इकडे स्वाती, लकी, इंद्रा, सागर सगळेजण कोमल दार उघड, कोमल दार उघड असं म्हणत कोमलला दार उघडण्यासाठी सांगत असतात, पण कोमल काही दार उघडायला तयार नसते. त्याच वेळेला मग आता तिकडे मुक्ता येते. मुक्ता येते आणि ए बाळा दार उघड बरं, हे बघ सगळेजण तुझ्यावरती किती प्रेम करतात, तू या सगळ्यामध्ये अशी खचून चालणार नाही आहे. आम्ही सगळेजण तुझ्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. त्यामुळे तू तुझं धीर खचू देऊ नको. काहीही झालं तरीसुद्धा आम्ही तुझी साथ सोडणार नाही. कोमल दार उघड, कोमल दार उघड, बघ सगळेजण तुझी वाट पाहत आहेत. सगळ्यांना वाटतं कोमल आपल्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईल आणि म्हणून सगळ्यांना ही चिंता वाटत असते. पण तितक्यात कोमल आता ड्रेस बदलून बाहेर येते. सगळी साडी, सगळी ज्वेलरी, सगळा मेकअप सगळं काढून तिने आता नॉर्मल कपडे घातलेले असतात आणि ती सांगते, तुम्ही काही काळजी करू नका, तुमची कोमल परत आलेली आहे. जी तुमची आधीची साधी सोपी सरळ कोमल होती ना, ती परत आलेली आहे. असं म्हणत ती आपल्या हातामध्ये ती साडी, ज्वेलरी घेऊन बाहेर येते आणि बाहेर येऊन बसते. सगळेजण तिच्या आजूबाजूला बसतात. इकडे आता इंद्रा तिच्या डोक्यावरून हात फिरवते आणि कोमल, कोमल स्वतःला त्रास करून घेऊ नकोस बाळा, आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत ना, त्यामुळे कोणत्याही प्रकारचा त्रास तुला करून घ्यायचा नाहीये. यावरती कोमल म्हणते, नाही, मी तुमची सगळ्यांची कोमल परत आलेली आहे, कारण माझ्यासारख्या रोगट मुलीला या सगळ्यामध्ये ही स्वप्न बघण्याचा अधिकार नाहीये. माझ्यासारख्या रोगट मुलीसोबत कोण लग्न करणार आहे? मला लग्नाची स्वप्न बघण्याचा सुद्धा आता अधिकार नाहीये. का मी ही लग्नाची स्वप्न बघितली मला खरंच काही कळत नाहीये. असं म्हणत कोमल या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे इंद्राला सांगत असते. इंद्रा म्हणते, नाही ग बाळा, असं काही नाहीये. यावरती आता सागर सांगायला लागतो, हे बघ कोमल, तू काहीतरी वेड्यासारखं बरळू नकोस. तेवढ्यात कोमल सांगायला लागते, नाही, ही हिरवी साडी, हा हिरवा चुडा, हे दागिने हे माझ्या नशिबातच नाहीयेत. मला या सगळ्यामध्ये आता हे नको आहेत. स्वातीताई, हे सगळे दागिने आणि आता ही साडी, हे सगळं तुला ठेव, मला या सगळ्याची खरंच काही गरज नाहीये. असं म्हणत इकडे या सगळ्यामध्ये आता ती साडी आणि दागिने स्वातीकडे देते आणि मुक्ताला येऊन रडायला लागते. मुक्ताबाईंनी खरंच मला माफ कर आणि तुझे जितके आभार मानू ना तितके थोडे आहेत. मी या सगळ्यामध्ये चुकले, खरंच मला माफ कर. असं म्हणत कोमलने हात जोडून मुक्ताची माफी मागितलेली असते. मुक्ता म्हणते, ए वेडाबाई, असं काय करतेस? यावरती इंद्रासुद्धा समोर येते. इंद्रासुद्धा माफी मागते आणि जे कोमलने केले ते खरंच आम्हाला आधी करायला हवं होतं असं म्हणते. मुक्ता म्हणते, मम्मी काय चाललंय तुमचं? कोमल म्हणते, नाही वहिनी, आज आम्हाला बोलू दे, आम्ही तुझ्यावरती विश्वास नाही ठेवला. दरवेळेला तू आम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलास की हा अभिषेक चांगला मुलगा नाहीये, अभिषेक चांगला मुलगा नाहीये, तरीसुद्धा आम्ही तुझ्यावरती विश्वास ठेवला नाही. आम्ही या सगळ्यामध्ये तुला आता कमीपणा दिला, तुला या सगळ्यामध्ये त्याची माफी मागायला लावली. इंद्रा म्हणते, हो खरंच ग पोरी, आम्ही तुला माफी मागायला लावली, तुझा इतका अपमान केला, त्याच्यासमोर आम्ही इतकं सगळं हे केलं, खरंच आम्हाला माफ कर. मुक्ता म्हणायला लागते, कुणीही माफी मागू नका, आपलं एक कुटुंब आहे ना, हे कुटुंब एकमेकाला वाचवण्यासाठी, एकमेकांना हे करण्यासाठी धडपडत असतं आणि त्यामुळे आपण एक कुटुंब आहोत, कुणीही कुणाचे आभार मानायची गरज नाही आहे असं म्हणत मुक्ता सगळ्यांना समजवत असते. तोपर्यंत ती कोमलला सांगते, हे बघ, तू रोगट आहेस असं कोण तुला म्हटलं? अगं वेड्यासारखं काहीतरी बोलू नको. आपण आपल्यासाठी खूप स्पेशल असतो. तू तुझ्या घरच्यांसाठी खूप स्पेशल आहेस ना? तुझे दोन भाऊ, या सगळ्यामध्ये तू आमच्यासाठी खूप स्पेशल आहेस. दोन भावांसाठी स्पेशल आहेस, तुझ्या आईसाठी स्पेशल आहेस, बापूंची तर तू चिंबोरी आहेस. बापूंची चिंबोरी अशी स्वतःला त्रास करून घेतलेली बापूंना चालेल का? तू सांग बरं मला, असं म्हणत मुक्ता आता तिला समजवत असते आणि ती सांगते, खबरदार खबरदार यापुढे जर स्वतःला रोगट म्हटलीस, खबरदार यापुढे जर स्वतःला तू त्रास करून घेतलास तर तुला माहिती आहे का, माझी सुद्धा अवस्था लग्न ठरण्याच्या आधी काहीतरी अशीच झाली होती. अनेक नकारवरती नकार हे मला येत होते आणि कारण तर तुला माहितीच आहे ना, या सगळ्यामध्ये हे नकार येत असतानाच सागरचं लग्न व्हायच्या आधी, सागरसोबत लग्न व्हायच्या आधी असंच एक स्थळ मला पाहायला आलं होतं आणि त्या स्थळाने मला नकार दिला होता. त्याच वेळेला मला न माझ्या बाबांनी काय सांगितलं होतं माहिती आहे? बाबांनी मला सांगितलं होतं, जे झाड जितकं तोडलं जातं ना किंवा ज्या झाडाला जितकं तोडलं जातं तितक्या भरभरून ते नवीन फळा फुलांनी लगडतं. आणि तसंच असतं, आपल्यावरती जितके घाव होतात ना ते घाव झेलत आपण ज्या वेळेला परिपूर्ण होतं ना तेव्हा एक वेळ अशी येते की आपल्याला या सगळ्यामध्ये जे सगळं आपण डिझर्व करतो त्यापेक्षा खूप जास्त मिळतं आणि आता तेच तुझ्या बाबतीत होणार आहे. तू काळजी करू नकोस, काहीही झालं तरीसुद्धा तुला या सगळ्यामध्ये तू डिझर्व करतेस त्यापेक्षा जास्त मिळणार आहे. तू आमच्यासाठी खूप स्पेशल आहेस, आम्ही तुझ्यावरती खूप प्रेम करतो. त्यामुळे यापुढे स्वतःला हे असं रोगट किंवा स्वतःला या सगळ्यामध्ये असं काही बोलणं हे पहिलं थांबव आणि तू आता स्वतःला स्पेशल आहेस हे सांगायला लाग. आम्हाला सगळ्यांसाठी तू स्पेशल आहेस आणि परत परत या सगळ्यामध्ये स्वतःला रोगट आणि हे बोलू नको. योग्य वेळ आली की योग्य तो जोडीदार तुझ्यासाठी जो कोणी ठेवलेला असेल ना तो तुझ्या समोर येणार आणि आम्ही या सगळ्यामध्ये तुझं लग्न लावून देणार, ही गोष्टसुद्धा नक्की. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळेजण रडायला लागतात. मुक्ताच्या समजूतदारपणाचं, मुक्ताच्या प्रेमळपणाचं आणि मुक्ताने घेतलेल्या स्टँडचं सगळ्यांना कौतुक वाटायला लागतं. कोमलला समजवण्यासाठी मुक्ता आता खूप मॅच्युरिटीने वागत असते आणि ती सांगत असते, आपण एक कुटुंब आहोत. एका कुटुंबामध्ये एखाद्या व्यक्तीला काही झालं तरीसुद्धा आपल्या सगळ्यांना त्रास होतो आणि तसंच काहीसं आपल्या सगळ्यांचं झालेलं आहे आणि त्यामुळे तू काळजी करू नकोस. आपण एकजुटीने लढायचं आहे. कुटुंबाच्या विरुद्ध असलेला लढा आता हा आपण लढायचा आहे.
जर का अभिषेकसोबत तुझं लग्न झालं असतं तर आयुष्यभर रडत बसण्यापेक्षा आजचा एक दिवस रडून घेऊया आणि उद्या उद्या मनमोकळेपणाने आता आपण सुरुवात करायची आहे. काहीही झालं तरीसुद्धा उद्याचा दिवस हा आपल्यासाठी खास असणार आहे, कारण आपण तो खास बनवायचा आहे. काहीही झालं तरी आपण या सगळ्यामध्ये आता या दिवसाची पुन्हा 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 अजिबात आठवण काढायची नाही. आपण एक स्ट्रॉंग फॅमिली आहोत. यावरती आता इकडे इंदिरा सांगायला लागते, नाही मुक्ता, खरंच मला माफ कर, मी चुकले, मिनी चुकले, मी तुझा किती अपमान केला या सगळ्यामध्ये, मिनी तुला किती बोलले, किती बोलून मी तुला या सगळ्यामध्ये अपमानित केलं. यावरती स्वाती म्हणते, हो मुक्ता, खरंच आम्हाला माफ कर. सगळेजण मुक्ताची माफी मागायला लागतात. मग आता मुक्ता इकडे सागरकडे पाहते. सागरकडे मुक्ता ज्या वेळेला पाहते त्यावेळेला आता मात्र सागरला ती म्हणते, सागर तुम्ही तरी सांगा ना, हे सगळेजण माझी आता माफी मागण्यासाठी का हे करतायत? यावरती सागर म्हणतो, ते सगळे बरोबरच करतायत, हे सगळं मला सुद्धा करायला पाहिजे होतं. असं म्हणत सागर मुक्ताचे समोर हात जोडतो. सागर मुक्ताच्या समोर हात जोडतो आणि आता तो सांगायला लागतो, खरंच मुक्ता, तुम्ही खूप स्पेशल आहात. तुम्ही या सगळ्यामध्ये आम्हाला सगळ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केलात, समजलं नाही तरीसुद्धा तुम्ही हार नाही मानलीत. एखाद्या बाईने हार मानून सोडून दिलं असलं, जर तुम्हाला नाही समजत तर सोडून द्या, पण तू कोणत्याही प्रकारची हार नाही मानलीस. तू हार न मानता दटून राहिलीस आणि दटून या सगळ्यामध्ये तू आता मोठ्या संकटातून वाचवलंस. खरंच माफ कर मला, मी तुला समजण्यामध्ये चुकलो. असं म्हणत सागर आता मुक्ताची माफी मागत असतो. त्यानंतर तो कोमलकडे येतो आणि म्हणतो, हो कोमल, यापुढे तू रडायचं नाहीये. आता यापुढे आपण सगळ्यांनी एकमेकांवरती विश्वास ठेवायचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, अभिषेक काय चीज आहे ग, या सगळ्यामध्ये मी तुझ्यासाठी तू जो नवरा डिझर्व करतेस ना त्यापेक्षा कितीतरी चांगला नवरा मी तुझ्यासमोर आणून उभा करेन योग्य त्या वेळेत. आत्ता सध्या रडायचं नाहीये, आपल्याला स्ट्रॉंग राहायचं आहे की नाही, असं म्हणत तो कोमलला जवळ घेतो आणि कोमलला आधाराची गरज देत असतो. आणि तो सांगतो, यापुढे आता आपली फॅमिली जास्त घट्ट झाली पाहिजे. काहीही झालं तरी बाहेरची कोणतीही व्यक्ती आपल्या फॅमिलीमध्ये इंटरफेअर करणार नाही याची आपण पुरेपूर काळजी घ्यायला पाहिजे. त्यासाठी आपण सगळ्यांनी एकमेकांवरती विश्वास दाखवायला पाहिजे आणि हा विश्वास हीच आपल्या कुटुंबाची ताकद असली पाहिजे. असं म्हणत सागर आता या सगळ्यामध्ये सगळ्यांना सगळ्यांना एकजुटीने राहण्याचा सल्ला देतो आणि यापुढे कोणतीही बाहेरची ताकद आपल्याला तोडू शकणार नाही किंवा आपल्याला या सगळ्यामध्ये फोडू शकणार नाही हे सगळ्यांना पटवून देतो. मग पूर्ण फॅमिली एकत्र येते, एकमेकांना टाईट सगळेजण हग करतात आणि एकमेकांना काहीही झालं तरी यापुढे कधीही साथ सोडायची नाही असं वचन देतात. इकडे आता सावनी आपल्या रूममध्ये असते.
सावनी म्हणते, नशीब नशीब या दोघांनीही आपलं तोंड उघडलं नाही. या दोघांनी आपलं तोंड उघडलं नसल्यामुळे मला या सगळ्यामध्ये आता क्लीन चिट मिळाली आहे. हा म्हणजे मुक्ताला थोडाफार संशय आला, पण ती मुक्ताचा संशयाला विचारते कोण? मुक्ताचा संशय हा बिनबुडाचा असतो हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे मुक्ताला जरी संशय आला तरी मला फरक पडत नाही आहे. पण ह्या मुक्ताला काय गरज होती मध्ये यायची? कोमलचं आयुष्य बर्बाद झालं तर बर्बाद होऊन द्यायचं ना, पण नाही, हिला जगत माता बनायचं आहे. एकदा का कोमलचं लग्न जर का झालं असतं तर या सगळ्यामध्ये माझा हेतू पूर्ण झाला असता, मला कोमलला त्रास देता आला असता, मला या कुटुंबाचा बदला घेता आला असता. पण नाही, या मुक्ताने माझा बदला पूर्ण होऊ दिला नाही. पण त्यात एवढं नशीब की माझ्यावरती फक्त हिला संशय आलाय, माझ्याविरुद्ध कोणतेही पुरावे हिच्याकडे नाही आहेत. आणि ही सावनी आहे, 50 झोलर मेले असतील ना, 50 झोलर ज्या वेळेला मेले असतील तेव्हा या सावनीचा जन्म झालाय. त्यामुळे ह्या साध्या सोप्या मुक्ताला कितीही हुशार असली तरी माझ्यासारख्या झोलरबाईचा हे करणं शक्य नाही आहे. असं म्हणत सावनी आता चिडलेली असते आणि आता तिला राग पण आलेला असतो. एकीकडे कुठेतरी तिला बरं पण वाटत असतं की या सगळ्यामध्ये माझा डाव उघडकीला आला नाही, ही गोष्ट तिच्यासाठी जरा जास्त महत्त्वाची असते आणि तोच विचार करत ती खुश होत असते. त्यावर ती मुक्ता सागरला सांगत असते, मी तुम्हाला सांगू का, मला आधीपासून या सगळ्या गोष्टीचा संशय होताच. मला खरंच संशय होता की ही सावनी काहीतरी करती आहे. यावरती सागर म्हणतो, काय केलं आपण संशय येऊन? दरवेळेला तुम्ही मला सांगत आलात, तुम्ही सांगत आलात, पण मी तुमच्यावरती काडी मात्र विश्वास ठेवला नाही. मलाच कळत नाही की त्यावेळेला मला काय झालं होतं ते. तुम्ही कधी खोटं बोलत नाही, कधी कोणावरती आरोप करत नाही, ही गोष्ट मला समजायला पाहिजे होती. पण मी दरवेळेला तेच केलं. आणि तुम्ही आता ह्या सावनीचं काय सांगताय? सावनीच्या वरती तर मला आधीपासूनच विश्वास नव्हता, तुम्ही तिच्यावरती विश्वास ठेवलात, पण मी या सगळ्यामध्ये तुमचं ऐकलं नाही, मला राग येतोय. असं म्हणत सागर आपला हात आपटायला लागतो. मला खरंच कळत नाहीये की या सगळ्यामधून आपण सावनीचा कसं पकडणार. तुम्हाला नुसता तिच्यावरती संशय आहे, नुसता संशय ठेवून आता आपल्याला चालणार नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा या संशयाला पुराव्याची जोड असल्याशिवाय आपण सावनीला पकडू शकत नाही. तोपर्यंत सावनी विचार करत असते, यांच्याकडे तर माझ्याविरुद्ध कोणताही पुरावाच नाहीये, त्यामुळे मला हे कधीच पकडू शकणार नाहीये. मुक्ताला कितीही संशय असला तरी पुराव्याशिवाय ती मला काही अटक करू शकत नाहीये. आणि अभिषेक तोंड उघडणार नाहीये म्हणजे अनुजा पण तोंड उघडणार नाही. दोघंजण ज्या वेळेला तोंड त्यांची बंद ठेवतील त्यावेळेला माझं काम झालेलं असेल. आता ह्या मुक्ताला कितीही काही झालं तरीसुद्धा मी अजिबात भीक घालणार नाहीये. तिने कितीही मला या सगळ्यामध्ये जर काही करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा मी तिला अजिबात ऐकणार नाही. असं म्हणत सावनी खूप खुश झालेली असते. ती आता पूर्णपणे विचार करते की या सगळ्यामध्ये आपण निर्दोष सुटलेलो आहोत. काहीही झालं तरी आपल्या बाबतीत आता काही चुकीचं घडूच शकत नाहीये.
हा निश्चय होतो आणि ती पुन्हा एकदा आता गाफील होते. आणि याच गाफीलपणाचा जसा आता मुक्ताने लग्न मोडण्यासाठी फायदा करून घेतलेला असतो तोच फायदा आता मुक्ता पुन्हा करून घेणार असते. सावनी विचार करते, अभिषेकला मी अजिबात हे करू देणार नाही आहे. त्याला गाजर दिलेला आहे की तुला जर का या सगळ्यामधून बाहेर यायचं असेल तर आता तुला माझं नाव घेता कामा नये, कारण मी बाहेर राहणं आवश्यक आहे. मी जोपर्यंत बाहेर आहे तोपर्यंत तुला सोडवण्याची होप्स आहेत. जर मी सुद्धा आतमध्ये गेले तर तुला सोडवण्याची होप्सच नाही आहे. आणि हे सगळं त्या अभिषेकला चांगलंच माहिती आहे. अभिषेकला हे माहिती असल्यामुळे तो माझं नाव काही घेणार नाही आहे आणि माझं नाव न घेतल्यामुळे मी या सगळ्यामध्ये अडकण्याचा प्रश्नच येत नाही आहे असं म्हणत सावनी स्वतःवरतीच खूप खुश होत असते. तर मुक्ता सांगत असते, सागर, एकदा सावनी गाफील झाली त्यावेळेला आपण या सगळ्या परिस्थितीचा फायदा करून घेतला होता ना, आत्तासुद्धा आपण तेच करायचं आहे. काहीही झालं तरीसुद्धा या परिस्थितीचा फायदा घ्यायचा. मी या सगळ्यामध्ये अजिबात तिला सोडणार नाही आहे. यावरती सागर म्हणतो, पण काय सोडणार नाही म्हणजे तुम्ही करणार तरी काय? मला तर खरंच काही कळत नाही आहे की तुमचं नक्की चाललंय तरी काय. या सगळ्यामध्ये आता ना ती सावनी दरवेळेला कारस्थानं करत असते. कारस्थानं करत करत ती या सगळ्यामध्ये पुन्हा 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 हे सगळं करण्याचा प्रयत्न करत असते. पण आपण काहीच करू शकत नाही. आपण कोणत्याही बाबतीत तिला आता विचारू शकत नाही, कोणत्याही बाबतीत तिच्यासोबत काही बोलू शकत नाही आहोत, कारण आपल्याकडे पुरावा नाही. यावरती मुक्ता सांगते, आत्ता पुरावा नसला तरीसुद्धा पुरावा मी शोधून आणणार आहे आणि काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये मी सावनीला अडकवणार. माझ्याकडे खूप मोठा प्लॅन आहे असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, प्लॅन कसला प्लॅन? मुक्ता म्हणते, माझा प्लॅन मी तुम्हाला सांगणारच आहे असं म्हणत मुक्ता आता सागरला या सगळ्यामध्ये आपला प्लॅन समजवून सांगते. आणि दुसऱ्या दिवशी हा प्लॅन वर्कआउट करण्यासाठी मुक्ता सागर दोघंजणं सज्ज होतात. सावनीसमोर नाटक सुरू होतं. इकडे आता मुक्ता येते. ज्यावेळेला सावनी हॉलमध्ये असते, इंद्रा आणि स्वातीला काहीच माहीत नसतं. तोपर्यंत मुक्ता येते आणि मुक्ता सांगायला लागते, सागर सागर मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. सागर म्हणतो, बोला ना मुक्ता. मुक्ता सांगते, आत्ताच मला पोलीस स्टेशनवरून फोन आला होता. पोलीस स्टेशनवरून फोन येऊन त्यांनी मला सांगितलेलं आहे की अभिषेकने सत्य बोलण्यासाठी होकार दिलाय. अभिषेक या सगळ्यामध्ये आता मात्र त्याचे जो कोणी पार्टनर आहे ना त्या पार्टनरला एक्सपोज करायला तयार आहे असं म्हटल्यावरती आता इकडे सागर सांगायला लागतो, चला मग लवकरात लवकर पोलीस स्टेशनला जाऊया, जेणेकरून जो कोणी पार्टनर आहे ना त्याच्याबद्दलचं सगळं सत्य समोर येईल असं म्हटल्यावरती सावनी हादरते. अरे देवा, या अभिषेकने मूर्खपणा केलाच म्हणायचा तर. म्हणजे आता या अभिषेकला मी बोलले होते की मी तुला वाचवेन, पण नाही, याला या सगळ्यामध्ये पुन्हा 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 याच चुका करायच्या आहेत, तर आता मी तरी काय करणार आहे, असं म्हणत इकडे आता सावनी हादरते आणि ती विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये आत्ताच्या आत्ता भेट घेते, भेट घेऊन अभिषेकला सांगते. आणि म्हणून आता ती अभिषेकची भेट घेण्यासाठी निघते. मुक्ता सांगते, हीच वेळ आहे, हीच वेळ आहे सागर, आत्ताच्या आत्ता आपण इकडून निघायचं आणि सावनीला पकडायचं. ती स्वतःला वाचवण्यासाठी काही ना काहीतरी हालचाली नक्की करेल. मग दोघंजणं सावनीचा पाठलाग करतात. सावनी पोलीस स्टेशनला जाते. पोलीस स्टेशनला जाऊन पोलिसांसोबत हात मिळवणी करते आणि मुक्ताला सागर म्हणतो, आता या सावनीला रंगेहात पकडण्याची वेळ झाली. मग सावनीला रंगेहात पकडण्यासाठी आता इकडे दोघंजणं पोलीस स्टेशनला येतात आणि पोलीस स्टेशनला सावनीला रंगेहात पकडतात. सावनीचं सगळं भांडं फुटलेलं असतं.